नमस्कार मित्रांनो, Learning with Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सावित्रीबाई फुले या विषयावर अतिशय सुंदर मराठी चारोळ्या शायरी. चला तर मग पाहूया. सावित्रीबाई फुले. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविली ज्ञानाची ज्योती. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविली ज्ञानाची ज्योती. म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री. म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, सावित्री माऊली. किती भोगले किती सोसले तरीही तिने शिकवले. किती भोगले किती सोसले तरीही तिने शिकवले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले, तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले. जिच्यामुळे शिकली दीन दुबळ्यांची मुले, जिच्यामुळे शिकली दीन दुबळ्यांची मुले, ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, सावित्रीबाई फुले. स्त्रियांच्या शिक्षणाची खरी सावित्री तूच कैवारी. स्त्रियांच्या शिक्षणाची खरी सावित्री तूच कैवारी. तुझ्यामुळे शिकते आहे आज प्रत्येक नारी. तुझ्यामुळे शिकते आहे आज प्रत्येक नारी, आज प्रत्येक नारी. सोसुनी अनंत यातना शिकवलेस तू स्त्रियांना. सोसुनी अनंत यातना शिकवलेस तू स्त्रियांना. धन्य धन्य होतो आम्ही थोरवी तुझी गाताना. धन्य धन्य होतो आम्ही थोरवी तुझी गाताना, थोरवी तुझी गाताना. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.